खंय चाललं काय नटान?
नटताना किती वर्षान कार्यक्रम इला म्हणून नटलेला.
हा लग्नाक जातात तसं एकदम पॉश
अरे जेवक जाताना पण काय साध्या पद्धतीत जाऊचा की
<laughs> झाला. जेवण वाटेक चाललं लागला वाडीत कोण पण बाकीच्यांका जेवण चाललं असती
येता भांडी घासूची येता एवढ्या हायबाची साड्या नसून भांडी घासूची
काळा लागत ना. लग्न लग्न झाला ना. हा सुरुवात कर. श्लोक म्हणतो. हा लोणचा टोपांका काळा लागत म्हणून साडी बदललं मग तुमका माकडला टोपांका काळा लागत म्हणून.
टोपांका ना आमका लागत काळा टोपांका.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि ही आमची सगळी फलटण आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता आमची सगळी फलटण चालली आहे पूजेक जेव काळा बसल्यामुळे.
आता मी सांगत तेवढ्यात तू बोल, कारण कार्यक्रमाचा बराचसे सगळं पप्पानी आमच्या पप्पानी बाकीची सगळी मंडळी
हा पूजा सकाळपासून चालू आहे, पण बाबलू आणि मी आता काळा काढून चालला. म्हणजे मी तर होतोय दाभोळ्यात, ह्यो ह्योच होतो, तरी पण तो ह्यो आता चाललेला. आज पूजा आहे आपल्या पोवई देवीच्या मंदिरात. पोवई देवीचं मंदिर म्हणजे आमच्या कुलदैवतेचं मंदिर. हे हे खूप कमी व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत, तर आता तुम्हाला व्यवस्थित बघता येईल.
जय टाळप सॉरी होतात
आणि ही आतापर्यंतची पहिली पूजा आहे ना रे, बऱ्याच वर्षांनी इथे पूजा आहे.
बऱ्याच वर्षांनी. होम वगैरे.
या आमचं या आमचा सातारचा कराड कराड कराडातला बायो येईल, दिसत नाही.
कराड मधला बाई कराड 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 मधला ता आता अकडे अकडे भातियान काढू गेला नाही
हो ये जरा पुढे, दिसत नाही एवढा काळोखातला. अरे तकडची लोक बघतात, नको नको काय करत.
कराड मधली बघतात का आमका माहिती आहे तुका पण नाही साताऱ्यावरची.
कर कराडमधली बरीचशी बघतात, ओळखतील, कमेंट करतील. नको दिसला दिसला.
हा या कराड कराडचा बायो भातियान काढू गेला.
हे अजून पूजा झालीच नाही हा.
आता मग तू पूजेत फक्त जेवायला जाणार.
मग का वाटलं जेव चालू झाला.
हो तू टायमिंग वर आलास त्या वेळा साडेबाराला.
हा आणि मी आताच दिलं ती गाडी आताच लावलेलं आहे. आणि दाभोळ्यात मरणाचं काम आहे, का सांगा काय.
मोठी पुट्ट तू तो दाबळ यात. हा
सकाळी सहा वाजता उठल्यापासून आतापर्यंत काम करून येईल.
मग तसंच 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 ते सकाळपासून सहा वाजल्यापासून आम्ही इथे मरत होतो.
अवतार बघा, कपडे इपडे बघा कसे आहेत ते. ह्यो सहा वाजता उठता की नाही तर तुम्हीच सांगा.
नाही ले ना नाही ले ना नाही ले काढू ती ती
अरे
आता हे अंगण नाही, मी आंघोळ बिंघोळ करून आलो.
मग
ह्यो काढून द्यावा तिका हवा खंयचो तरी एक नेवा काढून.
हा खान खान
गाडी घेऊन नाही ह्या गाडी नेऊन दिला.
होय होय ती ना फटाची रिक्षा.
मी आत्ता येईल.
रिक्षावाला सांगता बरोबर सुटे करून आणतोस तू पैसे, ऐंशी रुपये सुटे करून येतो, शंभरची नोट पप्पांना सांगता सुटे द्यावा.
ए ह्या गेलो.
काय घाली माका तुझ्यासारखं महाडॅमिस कोण नाही म्हणता.
दादा बरोबर बोललो तो.
काय म्हणून.
हे छे लाजलो तो. ए बाबा जेवक जाऊचा फक्त मग आतपासून
ह्या माका सांगण्यापेक्षा तू आता मी गेलोय तर तूच जा तूच जा पुढे लाग, मी पाचून येतो.
नाही तर काय.
देवळात पूजा चालली आहे सगळं आणि हय ओम्याची फोटोशूट चालला, कारण पोरग्या बघल्या ना आणि पुढच्या हे ह्याच माडाकडे र पोरग्या बघितल्या ना प्री वेडिंगसाठी.
पोरगे मी सांगतोय ना बस बस
होत कशी देवची सांग.
हं.
पाठी बस
<laughs>
थांब जरी
आता अशी दी अशी दी गालार बोट बोट ठेव पोरींसारखी.
असो या साईडी बघ. हा बस. पवार साहेब
येळ गेली.
हा नमस्कार साहेब, केव्हा आलात आपण?
अरे पाच मिनिटाचं काम तीन वर्षात थांब.
हा पवार साहेब बघलात ना? बस बस ओके.
डायरेक्ट जेव किलो ते
जेव केलं ताच म्हणत
हा डायरेक्ट जेव किलो मी. हा काय म्हणतोय मी, आता मुलाखत आपण जेवताना घेऊया.
आज सातवा किलो.
हा तोपर्यंत पोटात कावळे ओरडतात, काय म्हणतात? बस महाप्रसाद झालेला आहे. ते लाईव्ह आले आले काय ते गाडी नाही आले?
ते नाही आले, ते जेवायला आले, ते ते जेवायला आले.
हा ते रजा नसतली बरोबर, ते ट्रेनमध्ये बसले असतात.
ते काय हे बघा जेव
माती मिळतो. कणकवली दिली ना, येताना काय तर घेऊन येऊ सांगा तुमच्या पैशांचा, आमच्या नाही, आमच्याकडे सध्या पैसो नाही.
त्यांका कामाक कामाक तंगरावतात म्हणून ते लेट येतात. टायमिंग मध्ये हजर हो. झोपल्यासारखे.
काय रोसाली
यासाठी की
चिंकी आणि मिंकी, चिंकी आणि मिंकी खंय चाललं काय नटान?
नटताना किती वर्षान कार्यक्रम इला म्हणून नटलेला.
हा लग्नाक जातात तसं एकदम बॉस.
अरे जेवक जाताना पण काय साध्या पद्धतीत जाऊचा की
<laughs> काय गो काय म्हणत?
काय म्हणू फोटो
हे आवाज आवाज गो बा.
आमका की
तुमका म्हणजे घेऊ म्हणजे घेच्यात घेऊ कॅमेऱ्यात.
कॅमेरा
उडी टाक, उडी टाकूची लागतात कायचे. तर मित्रांनो आरत वगैरे झालेली आहे आणि आता महाप्रसाद महाप्रसादाक सुरुवात आहे आणि सगळ्यांची आता वाढण्याची वगैरे धांदला आणि सगळा ह्यो बघा ह्यो नियोजन वालो, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हा हा होय होय नियोजन आलं.
मग
आता दुपारची वेळ झालेली आहे आणि उशीर झालेला असल्यामुळं आता जेवणाची जरा गडबड चालू आहे.
हां गडबड चालू आहे.
काही लोक पूजेचं दर्शन घेत आहेत, कोण जेवणाची वाट बघत आहे.
हम्म हे बघा इकडे पाया पडण्यासाठी लाईन वगैरे लागली.
ते कार्यक्रम चालू आहे.
हा
तीर्थ घेतल्याशिवाय काय काय घेऊन जात.
काय गौ गौरी नाही काय गो झाला बाई? ह्यो कोण?
अरे हो बघ कसं झालो. बा बा ह्यो तर बरोबर आहे, तसंच दिसता.
ह्यो गट्टू. <laughs>
ए होतो ब्लॅक,
त्याच्यात फरक बघाय पडलो.
काय गो तो
लय ब्लॅक झालो
तो फुल फुल कराडवालाच वाटता एकदम.
बाहेर, तुझ्यापेक्षा ब्लॅक झालो.
ए ह्या काय झाला?
ए हय
हो ह्यो आहे इलो, ह्यो वर्षांनी इलेलो माणूस हा.
ह्याचा असं काय?
मी हैसरलोच होय.
तुझ्याकडे आहे जेवणाचा वाढण्याचा कार्यक्रम, तुझ्याकडे आहे व्यवस्थापक तू जेवण वाढण्याचो. ह्यो जेवचो व्यवस्थापक हा.
ए लोणचं घे हर्षल, आंब्याचं लोणचं
मी आहे ना वाढू.
ए लोणचा
कोणचा
चमचो घे ते मागान घे.
भैया
झाले? डाळीची डाळ झाली, ही भाजी आहे. ही काय इकडे भाताचं काम चालू आहे.
भात थंड होऊन दे.
हा पहिली सुरुवात बेतात करू गवी. ही बघा भाजी घेतलंय वाढू. अरे सगळी जेवणाक मंडळी बसलेली आहे ही बघा. अरे भाजी चार बाजून वाढू घेतल्याने मी भाजीच आणलेलं.
मी हयत राहून का नाही.
अरे जेव ह्या बघ वाडूचा टाकून
तुझी वाट बघितलं दिसलंच नाही.
तर एक साईड धर, एक साईड धर.
ते का भाजी घाल भाजी. हा हा डाळ नाही घे.
सांग ना तसा. आज असं का पहिलो नंबर हाय हो. हा
अरे व्हायतानी घेऊन काय इथं भाजी वाढतानाच हे करतो की काय?
हो तो गोप्रो ह्याच्या भाजीत पाडा तो, बाकी काय नाही.
हो भाजीत पाडा तो
ताजी ताजी उतरलेली आहे चुलीवर, चुलीवरची भाजी,
ताजी ताजी भाजी,
ताजी ताजी भाजी. हे ग्रँड रोडची ना मेवणी मोठी इली आहे, ती तुमच्या लोकांची लय आठवण काढतात रोज तू युट्यूब बघता ना.
बोला. हम्म हम्म हम्म. काय हो तांदूळ घालू सुरुवात केला. हो वाढव भाजी, भाजी पुरत भाजी पुरतच नाही हा. किती वाढतंय तरी.
सुरेखा विष्णू घाडी म्हणजे आता सुरेखा विष्णू घाडी आता पाचशे एक रुपये.
सगळं खेळ गेम भाजी रा झाला. जेवण वाटेक चाललं लागला.
येता भांडी घासूची.
वाडीत कोण पण बाकीच्यांका जेवण चाललं असती.
येता. एवढ्या हायबाची साडे नसून भांडी घासूची.
काळा लागत ना, लग्न लग्न झाला ना. हा तर चला मंडळी, अशा प्रकारे जेवण वाढून नंतर आता जेवणाची आमची पंगत बसलेली आहे. वाढून वाढून दमला, हैराण झाला.
दमलो आम्ही.
हा.
आता शेवटच्या पंक्तीत आपले जोक बसलो.
या की.
असं म्हणशा नाही तो गेले शेवटच्या पंक्तीत बसला.
हो गेले. या पा. हा या बघा तेजू पण हा, त्याच्या बड्डेचा काय व्हिडिओ येत असं वाटत नाही, अर्धवट झालो.
पुरो केलंस तर
माझी चुकी की तुझी चुकी?
तू चिल नाही, तुका किती फोन लावला?
दिलंय मी आधी.
कधीपासून फोन लावलं दाखवू शकते.
दोन ग्लासा घेतलं कशा बरोबर आहे.
डबल पाणी.
आपला कसा भाविक जेवले की आपला
अरे पत्रावळी हयच दिलाय आणि पुढे हयसून कट केलेला आहे. हे पत्रावळी आण रे सायगे. चला तुम्ही पण यावा महाप्रसादात. सुरुवात कर. श्लोक म्हणतो. हा लोणचा.
आमचा जेवण झाला रे. एवढा एवढा
लोणचा होय होय वाडा होय वाडा.
टोपांका काळा लागत म्हणून साडी बदललं मग तुमका माका टोपांका काळा लागत म्हणून बदल.
टोपांका ना आमका लागत काळा. टोपांका.
नमस्कार नमस्कार, या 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 या, स्वागत आहे आपले, या या. नाही आज दुसरं हात मिळवलं तरी चालता, हात मिळवल्याशी कारण ना. काय म्हणतात, जेवलास? मस्त. ह्यांका विचारा ना
हय येऊन पुलार बसान रावलास मेलास येऊन.
कसं काय झालं.
हां, हे कितवीला गेला? अकरावी बारावीत आहेस?
बारावी.
भारीच मोठा आलास मग तू. ह्यो ऐकणारो नाही. हेंका ओळखतच असेल, हेंचो डान्स बघा लग्नातलो.
ती कशी ओळखते रे, चेहरे बदललो रे, चेहरे बदल बदल माझे बदलले मान्य आहे, पण ह्यांची दोघांची बदलले याला.
चेहरे नाही तुझो बदलणार, तुझो तो बदलत नाही तुका. हा हे काय ह्याचो एक फावट बदललो, ह्यो पण साधारण दिसतंय.
ह्यो नाही होतो, ह्यो नाचकच नाही होतो, ह्यो आम्ही होता
आणि तो असलो तर तुका, ह्यो असलो तर काय देसी.
गावामध्ये. हा हा पण तो लय लांब आहे, आम्ही दोघा जण पुढे आहो.
हो.
मी एक नंबरला, तू दोन नंबरला.
तर चला मंडळी, या आता आत्ताचा व्हिडिओ आहे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.